हाय मैत्रिणींनो, आज वाळलेल्या सुक्या नारळाची चटणी बनवणार आहोत. खूप सोपी आणि खूप सहज 5 मिनिटात रेडी होणारी चटणी आहे. चला तर मग बघूया कशी करायची. अर्धी नारळाची वाटी वाळलेलं सुकं नारळ घेतले, त्याच्या बारीक कापा करून घेतलेल्या आहेत. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने मी पॅनवरती ना 5-1 मिनटं मी छान असं परतून घेणार आहे. या पद्धतीने कमी आचेवरतीच आपल्याला थोडेसे नॉर्मलच गरम करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ओलं खोबरं भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे आपल्याला काळं नाही करायचं, फक्त गरमच करायचं आहे. 2 मोठ्या आकाराचे लसूणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या ते सुद्धा आपण याच पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. कारण की आपल्याला 1 महिना किंवा 15 दिवस तरी टिकण्यासाठी आपण ही प्रोसेस केली पाहिजे. अशाच पद्धतीने जर बनवलं ना, तुमची चटणी कमीत कमी महिन्याभर तरी तशीच्या तशीच राहणार आहे. आता आपण जिरं एक मोठा चमचा भरून जिरं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं वास येईपर्यंत परतून घेणार आहोत. कमी आचेवरतीच मीठ टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही ज्या ज्या टेस्टने म्हणजे तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही तिखट टाका. मी 3 चमचे तिखट टाकून घेतलेले, थोडी हळद टाकून घेतली कलर येण्यासाठी. छान आता गॅस बंद करून मी परतून घेणार आहे. जेव्हा आपण मसाला टाकला की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. छान असं परतून घ्यायचं. ही चटणी तुम्ही पोळी, भाकर, थालीपीठं, डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता, बनवू शकता. आणि झटपट 5 मिनिटात होते. एका मिक्सरच्या भांड्यात आपण ही चटणी काढून घेणार आहोत आणि छान अशी आबडधोबड दळायची, आपल्याला खूपच बारीक नाही करायची. आता आपण छान अशी दळून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने दळून घेतली. एक पॅन घेतला आपण, तेल टाकून घेतलं आणि तेलमध्ये छान अशी परतून घेणार आहोत आपण 2-5 मिनटं. कारण ही चटणी आपण 15 दिवससुद्धा खाऊ शकतो, महिनाभरसुद्धा खाऊ शकतो. खूप छान चवीला गोडवा, तिखट अशी असते, चवीला खूप अप्रतिम होते. बघू शकता छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, डाळ भातासोबत खाऊ शकतात, तोंडी लावायला कोणतीही भाजीसोबत तोंडी लावायलाही चटणी खाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चटणी बनवा आणि Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सपोर्ट करायला विसरू नका. बघू शकता कलर, टेक्स्चर किती छान आलेली आहे, सुगंध तर खूपच छान आलेला आहे. बघताक्षणी खाण्याची इच्छा होते. आणि तुम्ही सुद्धा करून बघितल्यानंतर मला नक्कीच कमेंट करा की तुमची कशी चटणी तयार झालेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. धन्यवाद.